Hello, welcome to my channel. Mi Mayuri. आज एक खास व्हिडिओ आहे. त्याचं कारण म्हणजे संक्रांतीला एक मी एक लुक केला होता पोपटी साडीवरचा. पोपटी रंगाची साडी होती, ट्रेडिशनल होती आणि त्यावरती छान असा सटल मेकअप केला होता. जो मेकअप बघून बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं, स्पेशली बायकांचं असं म्हणणं होतं की तो मेकअप केल्यासारखा वाटत नाही. म्हणजे ते म्हणतात ना, no makeup makeup look kind of तसं. तर मग मी आज विचार केला की why not आपण तो मेकअप पुन्हा एकदा रिक्रिएट करावा. सो आपण आजच्या व्हिडिओमध्ये तो मेकअप मी रिक्रिएट करणार आहे. तो मेकअप मी कसा केलेला आहे, कुठले कुठले प्रोडक्ट्स वापरलेले आहेत, हे सगळं मी सांगणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. परंपरेनुसार मी माझा चष्मा काढलेला आहे. चष्मा आहे मला, तो मी चष्मा काढलेला आहे आणि चष्मा काढल्यानंतर आता मी करते मेकअपला सुरुवात. तर हा माईक पहिला मी कुठेतरी सेट करून घेते, जो की मध्ये मध्ये येणार नाही. डन, ठीक आहे. सो पहिल्यांदा आपण लावतोय, ॲक्च्युली आरसा नाही आहे त्यामुळे मला मध्ये बघावं लागतंय. पहिल्यांदा आपण लावतोय हे मॅकचं प्रायमर, जे की असं आहे, माहित नाही दिसतंय की नाही. ओके, हे असं आहे प्रायमर. तर ते प्रायमर मी इतकुसं घेतलेलं आहे, इतकुसं. ओके, अजून एक पंप घेते आणि ते प्रायमर आता इकडे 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 ऑल ओव्हर फेस लावून घ्यायचा. ओके, आता प्रायमर लावल्यानंतर दुसरी स्टेप आहे कलर करेक्टर. तर ओके, कलर करेक्टरसाठी मी वापरतीये स्विस ब्युटीचं हा ऑरेंज कलर करेक्टर. एक मिनिट, डार्क स्पॉट असतील किंवा असं वाटत असेल ना, अंडर आय असतील, तिथे आपण हे कलर करेक्टर वापरून घेऊयात. सो मी एकदम मिनिमम, मला ते जास्त ऑरेंज ऑरेंज नाही आवडत. सो इथे ओठांच्या इथे आपलं काळं असतं, इथे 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 ब्लॅक असतं पिगमेंटेशनमुळे, तर तिथे लावून घ्यायचं. माहीत नाही मला, पण आत्ता इतक्यात भयानक लेवलचे पिंपल्स यायला लागलेत. सो ओठांच्या इथे पण आपल्याला बऱ्याच प्रमाणात पिगमेंटेशन असतं, तर इथे लावून घेतलेलं आहे मी आणि ते छान आता ब्लेंड करूयात.
मला ना मेकअप करायला आवडायचा, पण असा जमत नव्हता. मग मी यूट्यूबवर सुद्धा असे बरेच व्हिडिओ बघितले आणि मग हळूहळू स्वतःचा मेकअप करायला शिकले. मला एक गोष्ट आठवते मेकअपवरूनच, म्हणजे अगदी शाळेतली गोष्ट आहे ती. शाळेत जाताना काजळ लावायच्या मुली, त्यामुळे मला पण वाटलं की आपण काजळ लावावं. तर मी काजळ लावायला गेले आणि माझा भाऊ म्हटला, जो की माझ्यापेक्षा लहान आहे, त्याचं असं म्हणणं होतं की तू काजळ लावायचं नाही, म्हणजे ते असं ना पॉझिटिव्ह भाऊ काइंड ऑफ तसं होतं ते. त्याचं म्हणणं होतं तू काजळ नाही लावायचं. ओके, मी आता थोडंसं मला कमी वाटतंय म्हणून मी ते परत एकदा रिअप्लाय करते. आणि हे वरती विसरले होते, सो थोडंसं रिअप्लाय करून मला ना ह्याच्यापेक्षा, ब्युटी ब्लेंडरपेक्षा हात जास्त बरे वाटतात. माहित नाही आता हा व्हिडिओ किती मोठा होईल, पण कमीत कमी वेळेत आपण करण्याचा प्रयत्न करतोय. मी सांगत होते, मला काजळ लावायला फार आवडायचं आणि माझा भाऊ नेमका तेव्हाच मम्मीला म्हटला की तिला सांग काजळ लावायचं नाही, म्हणजे त्याला ते काजळ लावणं वगैरे आवडत नव्हतं. म्हणजे का लावायचं काजळ, ते नखरे करायला शाळेत जाते का वगैरे वगैरे असं सगळं होतं. मग मम्मीला पण नाही आवडली मुळात ती गोष्ट की असं कसं सांगू शकतो. आणि ते एकदा समजून गेलं होतं की तेव्हा तो आता मोठा व्हायला लागला आहे, तर मुलं पॉझिटिव्ह व्हायला लागतात वगैरे वगैरे. मग त्याला समजून सांगितली गोष्ट की असं नसतं, काजळ लावल्याने काही होत नाही किंवा आपण आपली नजर बदलायची आणि मग समोरचं आपोआप व्यवस्थित होतं सगळं असं. आता
कलर करेक्टर झाल्यानंतर मी कन्सिलर लावते. जिथे जिथे डार्क स्पॉट होते तिथे तिथे मी फार कमी लावतेय, कारण आपल्याला नो makeup मेकअप करायचा आहे म्हणून.
ठीक आहे, जिथे जिथे मला फक्त गरज वाटते तिथे तिथे मी कन्सिलर लावून घेते सगळं. ओके, आणि मग तेव्हा मी त्याला समजून सांगितल्यानंतर तो आता ठीक आहे म्हणतो की नाही, म्हणजे इतकं काही नाही आहे तसं आता, पण पूर्वी फार होतं, फार म्हणजे फार. तेव्हा सापडत नाही ब्युटी ब्लेंडर. आपला हात भारी, आपली लात भारी, अच्छा मायला सगळंच लय भारी. <laughs> भारी ना, मला हाताने करता येत असेल त्यावेळेस आपण काय ते ब्युटी ब्लेंडर वगैरे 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 वापरायचं. छान जर का ब्लेंड होत असेल तर why not? आणि आपल्याला हातांनी केलेलं समजतं सुद्धा ना किती प्रेशर आपण देतोय हातांवरती. ब्युटी ब्लेंडर तर जास्त समजून येत नाही. अजून एक पद्धत बघायची. ज्यावेळेस तुम्हाला फार गडबड असेल त्यावेळेस तुम्ही माझी ही टेक्निक कॉपी करू शकता. लिटरली I am like आहे आणि आता तुम्ही बघू शकता की सगळं इव्हन टोन झालेला आहे सगळीकडे, असं म्हणजे कुठेतरी वेगळं, कुठे वेगळं दिसत नाहीये. ओके डन, बघू शकता तुम्ही.
येस, त्यानंतर मी वापरतेय हे PSCचं फाउंडेशन. ओके, खूप कमी, लिटरली एक पंप, लिटरली एक पंप. केस मागे टाकते पहिले, बघा इतकंच इतकंच इतकंच.
नुसतं खिडकीतून ऊन येत आहे. आता मी पहिल्यांदा करून घेते, आयब्रो फील करते आणि हे आयब्रोज फील करायचं आहे. मी लिटरली म्हणजे डेली सुद्धा नॉर्मल आयब्रोज फील केल्याशिवाय कुठे बाहेर पडतच नाही, कॉन्फिडन्सच येत नाही भाई तो आपल्याला. डन. मिनिमम आयब्रोज केलेले आहेत मी, जास्त पण अशा तडक भडक नाही केलेल्या आहेत. आता सुरुवातीला मी यातला दिसतोय का हा रंग घेते, जो की माझा बऱ्यापैकी संपलाय, बऱ्यापैकी. आणि खाली अगदी तोच आयशॅडो घ्यायचा आणि डोळ्यांच्या इथे इथे खाली पुसून टाकायचा. कॉर्नरला थोडासा लाईट शेड घ्यायचा आणि तो लावायचा. डन. इनर कॉर्नरला काच पण दुखली आहे माझी. हा वाला नॉर्मलसाठी, जो की मी इथे इथे यूज करते. एनी चेंजेस आणि तुम्ही कमेंट करून सांगा, ठीक आहे. कॉन्फिडन्स येतो बाई लगेचच, असा कॉन्फिडन्स इथे जो असतो ना मेकअपच्या आधी, तो मेकअप केल्यानंतर इथपर्यंत कॉन्फिडन्स जातो. म्हणून मला मेकअप आवडतो. आता आपण वापरूयात यामध्ये काय काय आहे. हे आहे इनसाइडचं ब्लश हायलायटर पॅलेट. मी नॉर्मली तर हा ब्लश यूज करते, बघा कुठला यूज करते, हा यूज करते, पण आज मी थोडंसं काहीतरी वेगळं म्हणून मी आज वेगळा रंग पण ट्राय करेल म्हणते. त्यातला जो हा आहे तो लाईट पिंक, बेबी पिंक मध्ये जाणारा थोडासा. सी डिफरन्स. फक्त आता ह्याला मी छान ब्लेंड करून घेते. मला ते एका जागी धप्पा लागल्यासारखं नाही आवडत. सो वेल because असं आता हे आहे हायलायटर, त्याच ब्रशने लिटरली थोडा वाटलं नाही पाहिजे. माझ्याकडे आणखी एक आहे हायलायटर जो की मी दाखवेल. आणि नाकाला दिसलं पाहिजे ना, इथे आणि इथे. आता हाच मेकअप जर रात्रीचा असता तर आपण आणखी हायलायटर लावलं असतं, पण आता हा मेकअप थोडंसं दिवसा करतोय आपण. हां, आता यातला आणखी एक हायलायटरमधला हा जो शेड आहे ना, हा वाला, तो मी थोडासा इथे लावणार आहे, जो की मला गरजेचा वाटतो, उठून दिसावं म्हणून. ओके, दिसतोय? येस. ओके, पावडर जी की मला अजिबात नाही आवडत, हा आहे मॅकची पावडर, जी की मी एवढी सगळी संपवली आहे आणि आता नॉर्मलशी राहिली आहे, ती मी इथे अंडर आयच्या तिथे लावून टाकते. मला नाही आवडत पावडर, काय माहिती का, ते शास्त्र असतं म्हणून लावायचे. आता मी छानशी लिपस्टिक लावते, जी की ही आहे मॅट लुक पॉवर लास्ट. दिसतोय मॅट लुक. आणि अशा प्रकारे टिकली टिकली लावून आपला मेकअप झालेला आहे. ठीक, संपूर्ण मेकअप केल्यानंतर तो टिकवण्यासाठी आपण वापरणार आहोत हा मॅरिजोक fixer matte finish long lasting असा हा सेटिंग स्प्रे आहे. तर तो आपण छान असा आणि पुन्हा एकदा आपण घेणार आहोत कंगी. ओके, सो माझा हा मेकअप दाखवते. सो आपला मेकअप इथे संपलेला आहे. मी तुम्हाला फक्त एकदा नॉर्मल दाखवून देते. ढिंटा. So if you can see, आता मी पूर्णपणे सावली ते पूर्णपणे, आणि तुम्ही जवळून सुद्धा बघू शकता हा माझा मेकअप, जो की अजिबात केल्यासारखा दिसत नाही, अजिबात म्हणजे कुठेच नाही. नॉर्मल सुद्धा. फक्त हे जे थोडंसं आपण शिमर लावलं होतं तितकंसं फक्त दिसतंय, बाकी ऑलमोस्ट काहीच नाही, सगळं हाईड झालेलं आहे. पिंपल्स, डार्क स्पॉट, पिगमेंटेशन यातलं काहीच शिल्लक नाही आहे, काहीच म्हणजे. सो आता तुम्ही म्हणू शकता की मी कसा माझा मेकअप केलेला आहे, जो की कोणाला वाटला पण नाही पाहिजे की तिने ओ my God किती ते थापलंय. नाही, मी अजिबात थापलेलं नाही असं म्हणायचं. जे की म्हणतात 5 किलो मेकअप थापून मुली येतात, कोण म्हणतं असं? ये माझ्याकडे, आणि मग आपण हा मेकअप त्यांना करून दाखवायचा. सो कसा वाटला हा मेकअप तुम्हाला, मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशाच छान छान व्हिडिओंसाठी मयुरी म्हणजे माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल किंवा तुमच्या मैत्रिणींना, मम्मीला किंवा चुलतीला कोणालाही जर असा मेकअप करायचा असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. Thank you.